नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय नागपूर या ठिकाणी सफाईगार या पदाची भरती निघालेली होती आणि त्याची चाचणी पण झालेली होती 29 तारखेपर्यंत, म्हणजे 29 नोव्हेंबरपर्यंत. जर तुम्ही चाचणी दिलेली असेल तर या चाचणीचा निकाल जाहीर करण्यात आलेला असून जे विद्यार्थी पात्र झालेले आहे, आता तुमची 10 मार्कची चाचणी होणार आहे, शारीरिक क्षमता चाचणी 10 मार्कची, आणि यासाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची पण यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर अगोदर आपण निकाल पाहणार आहोत कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा अप्लिकेशन नंबर दिलेला आहे, तुमचं नाव आणि तुम्हाला प्रॅक्टिकल टेस्टमध्ये मिळालेले मार्क्स, ठीक आहे, 23, 15, 22, 20 अबसेंट या ठिकाणी 10, 13, बरेचसे विद्यार्थी अबसेंट पण या ठिकाणी होते. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. जर तुम्ही चाचणी दिलेली असेल तर संबंधित विद्यार्थ्यांनी आपला मार्क्स या ठिकाणी चेक करून घ्यायचे आणि तुमचं नाव शारीरिक क्षमता चाचणीसाठी पात्र झालं की नाही झालं हे पण तुम्ही चेक करून घ्यायचं. मित्रांनो, तर बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी अबसेंट पण होते. ठीक आहे, तर हे संपूर्ण यादी मित्रांनो व्यवस्थित चेक करायची. आता आपण पाहणार आहोत पात्र विद्यार्थ्याची यादी, म्हणजे जे आता 10 मार्कची शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे त्यासाठी पात्र केलेले आहे. बघा, तर बघा मित्रांनो, विषय सफाईगार पदाच्या शारीरिक क्षमता चाचणीकरिता पात्र उमेदवाराची यादी. ठीक आहे, तर यादी या ठिकाणी लावलेली आहे आणि जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांनी ही जी वेबसाईट दिलेली आहे nagpur.dcourts.gov.in ही साईट जी आहे याला वेळोवेळी भेट देत राहणे गरजेचं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, या साईटला तुम्ही वेळोवेळी भेट देत राहायची. तर या ठिकाणी बघा, विद्यार्थ्याची यादी जाहीर केलेली आहे. जे विद्यार्थी आता 10 मार्कच्या शारीरिक क्षमता चाचणीसाठी पात्र झालेले आहे, तुमचं नाव, प्रॅक्टिकल टेस्टचे मार्क्स म्हणजे किती मार्क्सवर तुमची नियुक्ती झालेली आहे, तर या ठिकाणी संपूर्ण यादी मित्रांनो जाहीर केलेली आहे. तर यामध्ये जे 18वाले विद्यार्थी पण आहे, 20वाले, जर तुम्हाला 18 मार्क्स असेल तर तुमचं नाव यादीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करायची. बघा मित्रांनो, 2800 प्लस विद्यार्थी होते आणि त्यापैकी 227 विद्यार्थी यांनी नियुक्ती केलेली आहे चाचणीसाठी. ठीक आहे, तुमची चाचणी या ठिकाणी होणार आहे. आता तारीख जाहीर झालेली नाही आहे. मी जी वेबसाईट सांगितलेली आहे त्या साईटवर वेळोवेळी आता तुम्ही भेट देत राहणे गरजेचं राहणार आहे. लक्षात ठेवायचं, मला या ठिकाणी फोन येईन किंवा ना ईमेल येईन, तुम्हाला स्वतः या साईटवर वेळोवेळी भेट देत राहून आपली यादी चेक करणे गरजेचं राहणार आहे. मला माहीत पडली तर मी व्हिडिओ पण त्यापर्यंत पोहोचविलच, पण तुम्ही आपली काळजी म्हणून त्या साईटला वेळोवेळी भेट देत राहायची. ठीक आहे, तर या ठिकाणी मित्रांनो बघा, 257 विद्यार्थी निवडलेल्या चाचणीसाठी. तर ही चाचणी कशा प्रकारे होणार आहे, तर याच्या अगोदर कधीही कोर्टाने हे चाचणी घेतलेली नाही आहे. ठीक आहे, शारीरिक क्षमता चाचणी जी आहे याच्या अगोदर कधीच कोर्टाने घेतली नाही. अगोदर फक्त सफाईगार चाचणी घेत होते आणि डायरेक्ट त्या विद्यार्थ्याची मुलाखत घेत होते. पण आता यांनी 10 मार्कचे शारीरिक क्षमता चाचणी घ्यायला सुरुवात केलेली आहे. ते चाचणी बहुतेक तुमच्या शारीरिक क्षमता किती आहे हे जाणून घेण्यासाठी चाचणी घेतल्या जाणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला काही वजन वगैरे उचलायला लावू शकतात, टेबल वगैरे, खुर्च्या वगैरे यासारखे जे वस्तू आहेत त्या तुम्हाला त्या ठिकाणी उचलायला लावू शकतात. अशा प्रकारे चाचणी ते घेऊ शकतात. दोन्ही याद्या मी आपल्या टेलिग्राम टाकलेल्या आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. या साईटवर पण तुम्हाला दोन्ही याद्या मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.